दोन हजार वीसपासून आम्ही आमच्या गावात दोन क्रशर चालू आहेत. दोन हजार वीसपासून आम्ही जिल्हाधिकारी तसेच अ, तहसीलदार यांना अनेक वेळा निवेदन देऊन अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबलेला अवलंब अवलंबलेला आहे. अ, सदर खडी क्रशरमुळे मोठ्या प्रमाणात बास्ट ब्लास्ट करून अ, घरा घरांना तडे जात आहेत. त्याच्यामुळे आणि अनेक ठिकाणी भूस्खलन झालं आहे. भविष्यात जर असंच भूस्खलन चालू राहिलं तर आमचा गाव पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आमच्या इकडचे रस्ते अरुंद असल्याकारणाने खडी क्रशरची वाहतूक होते. त्या वाहतुकीमुळे अ, मोठ्या प्रमाणात आमचे रस्ते खराब झालेले आहेत. अ, तसेच या वाहतुकीमुळे आमच्या गावातील तरुणांचा अपघातसुद्धा होऊ शकतो. जर प्रशासनाने ख- सदर खडी क्रशर बंद नाही केले तर जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार आहोत.